रामराम शेतकरी मित्रांनो, बांगलादेशातील हिंसाचारानंतर भारत बांगलादेश व्यापार हा पूर्णपणे ठप्प आहे. तर मित्रांनो, 5 तारखेला किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही भारतामधून बांगलादेशमध्ये झाली होती, तसेच काल बॉर्डरवरती भारतीय कांदा गाड्या ह्या बॅलन्समध्ये किती होत्या याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, 5 तारखेला गोजेडांगा बॉर्डर येथून 31 गाड्या तर मेहंदीपूर बॉर्डर येथून 45 गाड्या अशा 76 गाड्यांची एक्सपोर्ट ही 5 तारखेला भारतामधून बांगलादेशमध्ये झाली होती. तर मित्रांनो, काल मेहंदीपूर बॉर्डर येथे 33 गाड्यांचा बॅलन्स हा काल मेहंदीपूर बॉर्डर येथे एक्सपोर्टसाठी होता, परंतु काल कसल्याही प्रकारची एक्सपोर्ट ही भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली नाही. तर मित्रांनो, गोजेडांगा बॉर्डर येथे काल 28पेक्षा जास्त कांदा गाड्यांचा बॅलन्स हा बॉर्डरवरती होता, परंतु मित्रांनो दोन्ही ठिकाणाहून एक्सपोर्ट ही काल झालेली नाही. इतर कोणत्या वस्तूंची एक्सपोर्ट काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली नाही. फक्त मित्रांनो बॅलन्स हा काल गोजेडांगा बॉर्डर येथे 28पेक्षा जास्त कांदा गाड्यांचा होता, तर मेहंदीपूर बॉर्डर येथे 33 गाड्यांचा बॅलन्स काल होता. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.